कुठं का झाला आपण त्याच्यामध्ये बिल्डिंग झाल्यावर ते मधीच येणार आहे आमचा जो कॉम्प्लेक्स आहे ना काय रे मार्केट कमिटीचा कॉम्प्लेक्सतात आमचं कोपऱ्यावरच मधी येत नाही ते मधीच येत आहे ते सगळं आम्हाला काढावं लागेल तुम्हाला पहिल्या जागा घेऊ ना संजय तर इथंच घेऊ आ, आ, त्या गाळ्यात आपण करार करू की आम्ही हे जागा द्यायला तयार पण त्या बदल्यात तुमचे नवे गाय होते एक काळा आम्हाला सोयीच्या ठिकाणी द्यावा त्या विनंती करू त्या करू त्या अरे तुम्ही ना तुम्ही मत दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का सालगडी काय तुम्ही का तुम्ही मत दिली म्हणजे माझे मालक नाही झाला काय काय सालगडी आता आयुर्वेदिक कॉलेजचं काय नाव नाही नाही आपण भरणपूर सारखं करू ना तुला बोललो ना मी मागे शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय हॉस्पिटल नाही नाही हे मला आता नाही सांगता येणार मागावी पुणेश्वर देव होकर यांचं नाव दिलं त्याचा बोट झाला का हो तयार बसला बसलाय तर हे तुमचं सजेशन आहे आपण म्हणजे कोणाचं काही दोन तुम कस कारण मला देता येते काय बघूया काय कोणा बोलणार ते दिलं नाही मी फक्त तिथं विचारतो माग जसं देता आलं तर इथे देता येईल असं माझा हा अंदाज आहे आणि आयुर्वेदिक कॉलेज हे सार्वजनिक आरोग्य आरोग्यकडील का वैद्यकीय शिक्षण शिक्षणकडे म्हणजे त्यांना विनंती करू आपल्या हातात नाही सुरू त्यांना विनंती करू यांचं म्हणणं असं आहे की काही माझ्या सहकारी मित्रांचं श्री <laughs> छत्रपती संभाजी महाराज शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय असं नाव हे <laughs> मला मुंबईला आता साधारण विक्रमला खरं बोलायचं होतं विक्रम इतका तयारी आला होता पण त्याला मीच नाही खातात घेतल्यामुळं त्याने रात्रभर नुसता अभ्यास नाही केला लक्ष श्रोता म्हणून बसवला मी कसा बोलतो तेव्हा लक्ष म्हणायचं नाही